तुमचं नाव, तुम्ही मराठी आहात?
मी ॲक्च्युली मुस्लिम आहे. माझं नाव जब्बार शेख आहे. तर माझा जन्म छत्रपती शिवरायांच्या लढवय्या महाराष्ट्रामध्ये झाला आहे. इकडची भाषा, इकडची संस्कृती ही मराठी आहे. मी अमराठी जरी असलो तर माझा जन्म या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. मातृभाषेबद्दल तुम्हाला काय अभिमान नाही आहे का? अभिजात भाषेचा दर्जा आपण का दिलात आपल्या भाषेला? तुम्हाला त्याची जाणीव आहे की नाही? म्हणजे जर तुम्ही फक्त खरं तर दृश्य दिसलं असेल की जेव्हा मराठी माणूस एकत्रित येतो मग काय परिणाम असतो.
आज लोक बोलतात एक सीट नाही, एक आमदार नाही, एक खासदार नाही, म्हणून साहेबांनी कधी मराठी भाषेसाठी कोणाची तडजोड नाही केली. थप्पड, लास्टला तेच उत्तर.
रोडमध्ये उपस्थित आहोत आणि या ठिकाणी जे आहे ते Raj Thackerayंचं आगमन झालेलं आहे आणि आता सभा ही सुरू झालेली आहे. आपल्यासोबत काही मनसैनिक आहेत आणि आज मनसैनिकांचा जल्लोष काय आहे ते आपण ऐकूया. मग काय वाटतंय, कसं वाटतंय आतून?
मला वाटतंय की आज जे साहेबांची एंट्री झाली आहे ते इकडे ज्या लोकांनी धांगडधिंगड केलेला त्यांना आज उत्तर भेटलं असेल की म्हणजे तुम्ही जर मराठी व्यक्तीला जर तुम्ही डिवचायचा प्रयत्न केला तर मराठी माणूस तुमच्या प्रश्नाला कुठल्या पद्धतीत उत्तर देऊ शकतो हे त्यांनाच कळलं असेल.
तुमचं नाव, तुम्ही मराठी आहात?
मी ॲक्च्युली मुस्लिम आहे. माझं नाव जब्बार शेख आहे.
पण आज तुम्ही एवढं चांगली मराठी बोलताय, मराठी माणसाला एवढं सपोर्ट करताय, कारण Raj Thackeray आहेत.
मी बघा, माननीय साहेब हे माझे दैवत आहेत आणि खरी गोष्ट बोलू तर माझा जन्म छत्रपती शिवरायांच्या लढवय्या महाराष्ट्रामध्ये झाला आहे. इकडची भाषा, इकडची संस्कृती ही मराठी आहे. मी अमराठी जरी असलो तर माझा जन्म या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, तर इकडची भाषा आणि संस्कृती जपणं हे माझं कर्तव्य आहे.
आज भाजपचं जे राजकारण होतं हिंदू मुसलमान करायचं, त्याच्यानंतर आता हिंदी मराठी होतंय, काय वाटतंय? हे सगळं राजकारणाचा प्रकार आहे की नेमकं काय आहे हे?
हे फक्त परप्रांतीय मतांसाठी चाललेलं राजकारण आहे. जर सरकार मराठी माणसाचं असता तर ते लोकांनी त्रिभाषिक सूत्र लागू केलं नसतं. मागच्या वेळेस त्यांनी दोन GR रद्द केलं आहे. आज परत मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की मी ते त्रिभाषिक सक्ती लागू करणारच. म्हणजे तुम्ही परप्रांतीय मतांसाठी इतकी लाचार झालात का? आज तुम्हाला स्वतःच्या मातृभाषेबद्दल तुम्हाला काय अभिमान नाही आहे का? अभिजात भाषेचा दर्जा आपण का दिलात आपल्या भाषेला? तुम्हाला त्याची जाणीव आहे की नाही? म्हणजे जर तुम्ही फक्त परप्रांतीय मतांसाठी जर आपल्या मातृभाषेला तुम्ही जर इग्नोर करतायत, तुम्ही त्याला डिवचायचा प्रयत्न करतायत, ही अत्यंत शर्मेची बाब आहे.
आपण इथे उभे आहोत तिकडचे जे आमदार आहेत ते मेहता आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं की मी मराठी मोर्चामध्ये कसं प्रताप सरनाईकांना पळवून लावलं, तर आता Raj Thackerayंची एंट्री म्हणजे मीरा रोडमध्ये पुन्हा एकदा मराठीचा जयघोष सुरू झालेला आहे का?
मला असं वाटतंय तुम्ही ज्यांचं नाव घेतलं आहे आमदारांचं, त्यांना खरं तर दृश्य दिसलं असेल की जेव्हा मराठी माणूस एकत्रित येतो मग काय परिणाम असतो. आणि कसं आहे, मराठी माणसांना जर तुम्ही आरेने उत्तर, आरेने तुम्ही त्यांना डिवचायचा प्रयत्न कराल तर मराठी माणूस तुम्हाला काराने उत्तर देणारच. त्यांनी मराठी माणसांना हलक्यात घेण्याच्या आधी त्यांनी हे लक्षात घ्यावा की प्रत्येक मराठी माणसाच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराज दोसलेत.
एक शेवटचा प्रश्न विचारेन, जे मारलं जातंय ते योग्य केलं जातंय?
बघा, तुम्हाला जर मराठी भाषा येत नसेल, तुम्ही प्रेमाने सांगा की मला येत नाही, मी शिकीन किंवा मला शिकवा. जर तुम्ही बोलणार मेरे को नहीं आता, जो करने का तो कर. मराठी भाषा म्हणजे आमची आई आणि आईपर्यंत जो कोण गेला मग त्याला सोडता येणार नाही.
माझं नाव राकेश चौधरी आहे.
तुम्ही मराठी नाही, मराठी बोलू.
मी मराठी आहे. चौधरी आडनाव आहे म्हणून मी भैया नाही आहे किंवा अदर कास्टवाला नाही आहे. मी मराठी आहे, वसईचा राहणार आहे आणि राजसाहेबांचा कट्टर मनसैनिक आहे.
जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण चाललंय असं म्हणतात राजकारणासाठी चाललंय, काय सांगाल?
मला तरी वाटत नाही, कारण हा मुद्दा मराठीचा राजसाहेब पहिल्यापासून घेऊन चाललेले आहेत. आज लोक बोलतात एक सीट नाही, एक आमदार नाही, एक खासदार नाही, म्हणून साहेबांनी कधी मराठी भाषेसाठी कोणाची तडजोड नाही केली. त्यामुळे तुम्हाला वाटतं का हा विषय राजकारणासाठी करत असतील साहेब?
मीरा रोडमध्ये आता राज ठाकरेंची जी ग्रँड एंट्री आहे त्याच्यानंतर काय वाटतं मीरा रोडचं चित्र कसं बदलेल?
माझ्या मते खूप मोठा फरक पडेल, कारण माझ्या हिशोबाने साहेब पहिल्यांदाच मीरा रोडमध्ये आल्यात आणि आज इकडल्या लोकांचा उत्साह बघून म्हणजे मला तरी वाटतंय की पुढे नक्कीच भविष्यात मीरा रोडमध्ये पण चित्र मनसेचं वेगळं असेल.
अनेक अशी लोकं आहेत जे अजून पण असं ह्या गोष्टीवर ठाम आहेत की मराठी बोलणार नाही, मराठी शिकणार नाही, तर त्यांना मनसेचं उत्तर काय?
थप्पड, लास्टला तेच उत्तर.
पण जे मारलं जातंय ते योग्य असं तुम्हाला वाटतं?
योग्य नाही, पण तुम्ही महाराष्ट्रात राहतात, तिकडली संस्कृती जर तुम्ही स्वीकारू नाही शकत. आता तुम्ही आताच माझ्या मित्राचा इंटरव्ह्यू घेतला, तो स्वतः जातीने मुसलमान आहे, पण किती सखलीत मराठी बोलतोय. अशा आमच्याकडे खूप भैये आहेत, खूप पंजाबी लोक आहेत, पण ते मराठीमध्ये बोलतात. तुम्ही जर बोललात की बाबा नाही आम्ही शिकू, आम्ही शिकायचा प्रयत्न करू, तर समजू शकतो. पण तुम्ही जर बोलणार, दादागिरी करणार ना, आम्ही बोलणारच नाही, तुम्हाला जे करायचं ते करा, जे उखडायचं ते उखडा, मग मनसेवाले उखडून दाखवणार.
प्रताप सरनाईक मी मराठीच्या मोर्चामध्ये आले आणि त्यांनी आता घोषित केलं की शिवसेनेच्या शाखांमध्ये ते मराठी शिकवणार. तुम्हाला वाटतं ही सरकार मराठीसोबत आहे?
मला तरी नाही वाटत. मराठीचा ध्वज फक्त एकच व्यक्ती घेऊन चालते, ते म्हणजे आमचे माननीय राजसाहेब ठाकरे.